ओम देवकी नंदनाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. श्रीकृष्ण जन्माष्टमी ही सव्वीस ऑगस्टला आहे आणि योगायोग म्हणजे या दिवशी श्रावणी सोमवारसुद्धा आलेला आहे. तसेच या दिवशी दोन शुभ योगसुद्धा जुळून येत आहेत. पहिला म्हणजे जयंती योग आणि दुसरा सर्वार्थ सिद्धी योग जुळून येत आहेत. ज्यावेळेस पृथ्वीवरती अधर्म वाढला त्यावेळेस परमेश्वराने अवतार घेऊन अधर्माचा नाश करून धर्माची स्थापना केली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. अशाच अधर्मी कंसाचा नाश करण्यासाठी एक जन्म झाला. विष्णूंनी श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये जन्म घेतला आणि तो दिवस आपण जन्माष्टमी म्हणून साजरी करत असतो. या दिवशी श्रीकृष्णांची विशेष पूजा केली जाते. श्रीकृष्णांना पाळण्यामध्ये ठेवून झोके दिले जातात. असे म्हटले जाते की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी प्रत्येकाने श्रीकृष्णाला एक तरी झोका हा अवश्य दिला पाहिजे. तसेच या दिवशी श्रीकृष्णांची विधिवत पूजासुद्धा केली जाते. आता या दिवशी आपण काही वस्तू ज्या आहेत त्या अतिशय शुभ आहेत. ह्या अशा वस्तू आपल्याला आपल्या घरी आणायच्या आहेत, त्यामुळे आपल्या घरामध्ये सर्व काही मंगलमय घडेल. तर या वस्तू कोणत्या आहेत या आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तसेच या दिवशी कोणत्या दोन चुका आहेत त्या आपल्याला अजिबात करायच्या नाहीत, हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर बाजूचा बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आता आपण बघूया की आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या अगोदर ज्या कुठल्या वस्तू आहेत त्या आपल्याला आपल्या घरी आणायची आहेत. तर पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे बाळकृष्णांची, श्रीकृष्णांची रंगनाथाची मूर्ती. प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच, परंतु जर कोणाकडे ही मूर्ती नसेल तर या जन्माष्टमीच्या शुभमुहूर्तावरती तुम्ही ती खरेदी करू शकता. किंवा तुमच्या मग देवघरातील मूर्ती आहे आणि ती जर खराब झालेली असेल, भंगलेली असेल तर तुम्ही तिला, आणि जर समजा तडासुद्धा गेलेला असेल तर अशी ही जी तुम्ही मूर्ती आहे ती मूर्ती बदलून नवीन मूर्ती तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. या दिवशी नक्कीच तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तिची स्थापना करू शकता. यानंतर तुम्ही श्रीकृष्णांच्या मूर्तीसाठी वस्त्र खरेदी करू शकता. यामध्ये तुम्ही श्रीकृष्णांना ज्यावेळेस वस्त्र खरेदी कराल त्यावेळेस पिवळ्या रंगाचे वस्त्र अवश्य खरेदी करा. श्रीकृष्णांच्या गळ्यातले अलंकार खरेदी करू शकता किंवा त्यांच्या हातामध्ये घालायचे अलंकार असतील ते तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. श्रीकृष्णाचे मुकुट खरेदी करू शकता. म्हणजे श्रीकृष्णांना आपण बघा आपल्या बाळाला जसं नटवत असतो तसंच आपण या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णांना नटवत असतो, सजवत असतो. त्यामुळे तुम्ही या वस्तूंची खरेदी अवश्य करा. तुमच्याकडे जर वस्त्र असतील, अलंकार आहेत आणि तर जे खराब झाले असतील तर तुम्ही नक्कीच श्रीकृष्ण जन्माष्टमीला हे ज्या वस्तू आहेत त्या नवीन खरेदी करू शकता.
त्यानंतर तुम्हाला या दिवशी काय करायचे आहे की चंदनसुद्धा खरेदी करू शकता. श्रीकृष्णांसाठी तुम्ही अत्तर खरेदी करू शकता. तसेच या दिवशी तुम्ही अजून कोणकोणत्या वस्तू खरेदी करू शकता, तर या दिवशी तुम्ही कामधेनू गायीची मूर्ती जी आहे ती खरू खरेदी करू शकता. कामधेनू गायीची मूर्ती आपण आपल्या घरामध्ये जर ठेवली तर आपल्या घरामध्ये समृद्धी, संतती आणि आरोग्य लाभते असे. कामधेनू गाय म्हणजे काय, तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारी गोमाता. ज्यावेळेस समुद्र मंथन चालू होतं त्यावेळेस समुद्र मंथनाच्या वेळी कामधेनू गाय बाहेर पडल्याचा उल्लेख हा पुराणामध्ये आढळतो. त्यामुळे ही मूर्ती घेताना ती तुम्ही गाय आणि वासरासह मूर्ती घ्यायची आहे. ज्या घरामध्ये कामधेनूची वासरासह मूर्ती असते तर ते घर बघा नेहमी सुखाने भरलेले असे असे शास्त्रामध्ये सांगितलेले जाते. त्यामुळे या वास्तू आहे ज्या आहेत ना त्यामुळे तुम्ही अवश्य खरे खरेदी करा. असे केल्याने वास्तुदोष जर असेल तर तो सुद्धा दूर होतो. आणि हे जे मूर्ती जी आहे तर ती ईशान्य दिशेला ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. आपण जी श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा मांडतो तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही कामधेनू गायीची मूर्ती मांडायची आहे आणि तिची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्यामुळे तुम्ही अतिशय शुभ अशी ही वस्तू आहे की कामधेनू गायीची मूर्ती, तर ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही नक्कीच खरेदी करा. आता जर तुम्हाला ही वस्तू खरेदी करणे शक्य नसेल तर मग तुम्ही या दिवशी श्रीकृष्णांना माहिती आहे बासरी अतिशय प्रिय होते, श्रीकृष्ण नेहमी बासरी वाजवायचे, त्यामुळे तुम्ही बासरी जी आहे ती सुद्धा या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. तर बासरी जी आहे ती बांबूची असते, चांदीची असते. जर तुम्हाला शक्य असेल तर चांदीची बासरी तुम्ही घेऊ शकता. चांदीची बासरी घेतल्याने काय होतं की त्याचे जे विशेष असे परिणामकारक प्रभाव आहेत ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये पाहायला मिळतील. आणि जर तुम्हाला चांदीची बासरी खरेदी करणे शक्य नसेल, पैशांची अडचण असेल तर मग तुम्ही काय करू शकता की चांदीची बासरी आपल्याला परवडत नाही तर मग बांबूची एखादी बासरीसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. हे सुद्धा या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभदायक आहे, अत्यंत लाभदायक आहे. बांबूची बासरीसुद्धा आपली उन्नती करत असते, आपली प्रगती करत असते, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळत असते. त्यामुळे तुम्ही बांबूची किंवा चांदीची बासरी तुम्हाला जे शक्य होईल ती तुम्ही खरेदी करा आणि खरेदी करून तिची तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापना करू शकता. त्यानंतर प्रत्येकाला बघा अगदी सहज खरेदी करता येईल, प्रत्येकाला परवडेल अशी वस्तू म्हणजे मोरपीस. हे मोरपीस जे आहे ना ते आपलं भाग्य बदलू शकतं. घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये आपण जर मोरपीस लावले तर घराच्या उत्पन्नामध्ये वाढ होते. घरामध्ये अचानक कोणतीही पीडा येत नाही. कालसर्प दोष असतील, वास्तुदोष असतील ते सुद्धा दूर करण्याची अपार शक्ती या मोरपिसांमध्ये असते. घरातील वास्तूमध्ये सुद्धा मोरपिसामुळे जे काही वास्तुदोष असतील ते दूर होत असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये मोरपीस जे आहेत ना ते नक्की आणून ठेवा.
त्याचबरोबर तुम्ही धार्मिक पुस्तकांमध्ये जर हे मोरपीस ठेवलं तर घरामध्ये आपल्या सुखसमृद्धी येत असते. त्याचबरोबर श्रीकृष्णाचा जो मुकुट आहे त्याला जर तुम्ही मोरपीस लावू शकत असाल तर त्यासाठी तुम्ही ते सुद्धा लावू शकता. तसेच मोरपिसाचे अत्यंत खास असे उपाय आहेत जे तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करू शकता. तर हे उपायसुद्धा आपल्याला थोडक्यात पाहूया. जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही नक्की हे उपाय करा. वास्तुदोष दूर होण्यासाठी, घरातील नकारात्मकता नष्ट होण्यासाठी, तसेच मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा, त्यांची एकाग्रता वाढावी यासाठी काही ज्योतिषशास्त्रीय मोरपिसाचे सुद्धा उपाय आहेत, ते आपण करू शकतो. वास्तुदोषासाठी काय करायचे आहे की आठ मोरफंक आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते त्याला पांढऱ्या धाग्याने बा बांधून एकत्र करायचं आहे आणि ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि हा जे हे जे केलेलं आहे ते आपल्याला मुख्य दरवाजाच्या वरच्या बाजूला आपल्याला जी मोरपीस आहेत ती लावायची आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती आहे ती प्रवेश करत नाही आणि आपल्या मुलांचा हट्टीपणा जर कमी व्हावा असे वाटत असेल तर मोरपिसाचा वारा जो आहे तो वारा आपल्या मुलाच्या डोक्यावरून आपल्याला घालायचा आहे किंवा मग जे मोरपीस आहे त्याचा स्पर्श तुम्ही त्यांच्या मुलाच्या डोक्यावरती नक्कीच करू शकता किंवा थोडा वेळ मोरपीस मुलांच्या डोक्यावरती ठेवून द्यायचा आहे. यामुळे मुलांचा हट्टीपणा कमी होतो, त्यांची अभ्यासामध्ये सुद्धा प्रगती व्हावी किंवा त्यांना चांगले मार्क्स मिळावेत, चांगली त्यांची प्रगती व्हावी त्यासाठी त्यांच्या पुस्तकामध्ये सुद्धा तुम्ही मोरपंख हे जे आहेत ते ठेवू शकता. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी नक्कीच तुम्ही मोरपीस खरेदी करा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वादविवाद होत असतील, कलह होत असतील तर त्यासाठी काय करायचं आहे की बासरी जी आहे तर तिची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. बासरी ही श्रीकृष्णासमोर आपल्याला ठेवायची आहे आणि यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी आपल्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये ही बासरी आहे तर ती ठेवून द्यायची आहे. तसेच मोरपीस जे आहेत ते सुद्धा तुम्ही श्रीकृष्णांसमोर ठेवून त्यांची पूजा करून नंतर पश्चिम भिंतीला ज्या ठिकाणी आपल्या कुटुंबाचा, फॅमिलीचा एकत्र हसरा आनंदी फोटो असतो तो लावायचा आहे आणि फोटो मागे हे मोरपीस जे आहेत ते तुम्हाला चिटकवायचे आहेत. तसेच फोटोच्या वरच्या बाजूला बासरी जी आहे तर ती सुद्धा तुम्ही लावू शकता आणि बासरीचं जे टोक आहे ते तुम्ही उत्तरेकडे ज येईल अशा पद्धतीने तुम्हाला लावायचं आहे. यामुळे तुमचे जर नातेसंबंध बिघडलेले असतील तर ते नातेसंबंध सुद्धा सुधारतील. असे भरपूर असे मोरपिसाचे उपायसुद्धा आहे ते आपण या दिवशी नक्कीच करू शकतो. त्याचबरोबर जर पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील, दोघांचे एकमेकांशी पटत नसेल तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये सुद्धा क्रॉस पद्धतीने दोन मोरपीस जे आहेत ते तुम्ही लावू शकता. आणि मग बेडरूममध्ये पण तुम्हाला काय करायचं आहे की राधाकृष्णाची एक मूर्ती घ्यायची आहे आणि ती मूर्ती मूर्ती म्हणण्यापेक्षा या ठिकाणी तुम्ही फोटो घेतला तर अतिउत्तम होईल. फोटो घ्यायचा आहे आणि तो फोटो तुम्ही आपल्या बेडरूममध्ये सुद्धा लावू शकता. याचबरोबर या दिवशी तुम्ही दक्षिणावर्ती शंख जो आहे तो सुद्धा खरेदी करू शकता. प्रत्येकालाच एकादशीला हे जे शंख आहे ना, ह्या शंखाने तुम्ही विष्णूंना दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करू शकता. असे केल्याने भगवान विष्णूंचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष लागलेला असेल तर तो वास्तुदोषसुद्धा दूर व्हायला मदत होते. आता या दिवशी आपल्याला काय चुका टाळायच्या आहेत हे बघूया. त्या म्हणजे काय की या असे मान्यता आहे की या दिवशी श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन करायचे नसते असे सांगितले जाते. त्यामुळे तुम्ही जर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी गेला असाल तर चुकूनही श्रीकृष्णांच्या पाठीचे दर्शन अजिबात करू नका. आणि नाहीतर काय होतं, जे काय आपण कमवलेलं पुण्य आहे ते पुण्य कमी होतं अशी मान्यता आहे आणि आपला जो अधर्म आहे तो वाढतच जातो. त्यामुळे या दिवशी तुम्ही चुकूनही श्रीकृष्णांच्या पाठीचे दर्शन करू नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ही की तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीची पाने तुम्हाला अजिबात तोडायची नाहीत. ही पाने तुम्ही आदल्या दिवशी एक दिवस अगोदर जी आहे ती पूजेसाठी लागणारी ती तुम्ही तोडून ठेवू शकता. त्यामुळे काय होईल की तुम्हाला पाप पण लागणार नाही आणि जे काय आपण कमावलेलं पुण्य आहे ते पुण्य पण कमी होणार नाही. अशा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीला कोणते दोन शुभ योग आहेत, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू घेऊन घरी यायचं आहे आणि नजरदोषासाठी, नवरा बायकोंमधील वाद कमी होण्यासाठी, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी कोणकोणते उपाय आपल्याला करता येतील याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तुम्हाला व्हिडिओ जरा जरी हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.